तुम्हाला देखील तीन ते पाच या वेळेत जाग येते का? जय श्री कृष्णा. नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, जर कुणाला तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल तर त्याचे कोणकोणते कारणे असू शकतात व ते जाग येणे चांगले आहे किंवा वाईट याबद्दल माहिती. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारणे असते. अकारण कोणतीही गोष्ट कधीच घडत नसते, म्हणून तर आपण म्हणतो की जे होते ते चांगल्यासाठी. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतातच, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यावर. अबाल वृद्धांच्या बोलण्यातून नकळत काही सूचना मिळतात, आपण त्याला दुर्लक्ष करतो, परंतु घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगलेच घडणे नियतीला अपेक्षित असते. तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर या पूर्वसूचना तुम्ही ओळखू शकता किंवा संधी म्हणून त्याचा वापरही करू शकता. यासाठी काही बाबतीत आपण डोळ डोळसपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक घटनेमागे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होऊ शकते. जसे की रोज पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येणे, झोपेतून जाग येणे यात कदाचित काही विशेष नसलेही तर परंतु रोज ठराविक वेळेतच जाग येणे, तेही पहाटे, हा ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे तीन ते पाच ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेत उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवूनही यावेळी जाग येत नाही. अलार्म बंद करून ते झोपी जातात. या उलट तुम्हाला त्या वेळेत जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशीबवान आहात असे समजा. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणून या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त असे, ईश्वरी मुहूर्त असे म्हणतात. ही वेळ सर्वसाधारण नसून अतिशय प्रभावी असते. हा प्रभाव कोणावर पडतो तर ते फक्त जी व्यक्ती या वेळेचा सदुपयोग करते. जसे की उठल्यानंतर व्यायाम करणे, ध्यान करणे, देवाचे नामस्मरण करणे इत्यादी कामाच्या गोष्टी केल्या म्हणजेच याच वेळेचा सदुपयोग करणाऱ्या व्यक्तीवर याचा प्रभाव होतो. या वेळेत शक्ती, बुद्धी, बल, तेज असे आरोग्यशाही निगडीत जे घटक हवेत ते सगळे प्राप्त होतात. या कालावधीत नभोमंडलातील ग्रहस्थानी आपल्या प्रगतीकरिता उत्तम असते. वातावरण शुद्ध असते, परिसर शांत असतो. यामुळे या कालावधीत जे काही मान मनाशी अवश्य प्राप्त करू शकाल. भगवान श्रीकृष्ण याने देखील भगवद्गीतेत अर्जुनाला ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे महत्त्व सांगितले आहे. आपले पूर्वज ऋषी मुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून दिनचर्येची ध्यानधारणेची सुरुवात करत असत. याउलट आपण तर सूर्य डोक्यावर आला तरी अंथरूण सोडत नाही. परंतु तुम्हाला जर भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक अजिबात करू नका. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याचे स ते संकेत आहेत. या वेळेचा सदुपयोग करा, तुम्हाला या त्याचा अवश्य लाभ होईल. परंतु चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्न देखील आपल्याला करावे लागतील. यासाठी वेळेत झोपा आणि ब्रह्ममुहूर्तावर जाग आली की आपल्या ध्येयाप्रती चांगली कामगिरी करा. ध्येय निश्चित नसेल तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी मेहनत घ्या. तन सदृढ असेल तर मनही सदृढ असेल. शांत आणि प्रसन्न मन तुम्हाला ध्येयाची वाट दाखवेल. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगलेच घडणे नियतीला अपेक्षित असते. मानवी जीवनात झोप ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक मानवी शरीराला गरजेची आहे, कारण दिवसभरातील वा ताणतणाव घालवण्यासाठी आपल्याला झोप महत्त्वाची असते. यामध्ये काही जणांची झोप ही खूपच असते, तर काही जणांची झोप ही अगदी प्रमाणात असते. कोणताही गरज गजर न लावता त्यांना अगदी सहज जाग ठरलेल्या वेळी जाग येते. खूप जण सकाळी उठण्याचा खूप प्रयत्न करतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पहाटेला अमृतवेळ असे म्हटले जाते. त्यामुळे आपण नेहमीच पहाटे लवकर उठावे. तसेच वातावरणात सूर्योदयाच्या पूर्वी उठल्याने सर्वत्र प्रसन्नता पसरते. सकाळी लवकर उठणे हे आपल्या आरोग्यासाठी व जीवनासाठी फारच चांगले असते. तसेच सकाळची हवा खूप स्वच्छ असते. तसेच सूर्योदयापूर्वी उठल्याने दिवसभर पुरेल इतकी ऊर्जा आपल्याला त्यावेळी मिळते. अंगातील आळस निघून जातो. तसेच सर्व कामे वेळेवर पूर्ण होण्यास मदत होते. त्यामुळे सूर्योदयापूर्वी झोपेतून उठणे, त्यावेळी जाग येणे हे नेहमीच लाभदायी असते. काही अशा व्यक्ती असतात ज्यांना सकाळी पहाटेची जाग येतेच. त्यांना कितीही गाढ झोप लागली तरी पहाटे पाचच्या आत जाग ही येतेच. शास्त्रानुसार ही एक दैवी गोष्ट मानली जाते. याशिवाय एखादी दैवी शक्ती आपल्या पाठीशी असल्याचा एक संकेत सांगितला जातो. तसेच असे म्हणतात की जे काम जे लोक करतात मग ते स सत्कर्म पुण्याचे काम असते व ते देव त्यांच्याकडून करून घेतो. ज्या व्यक्ती नेहमी चांगलं प्रामाणिक वागतात त्यांच्या पाठीमागे नेहमी देव उभा असतो. देवच त्यांना सर्व काही शुभ करण्याची बुद्धी देतो. त्यामुळे पहाटे उठणे हे आपण निरोगी असण्याचे एक प्रतीकच मानले जाते.
त्यामुळे ही सामान्य गोष्ट नसते, कारण सूर्योदयानंतर उठणे ही सध्या सर्वसामान्य गोष्ट झाली आहे. त्यामुळे आपल्याला सूर्य आयुष्यात प्रचंड यश तसेच निरोगी आयुष्य मिळवण्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे या दुनियेत जितक्या श्रीमंत आणि मोठ्या यशस्वी व्यक्ती आहेत त्यांच्या दिवसाची सुरुवात पहाटे होते असल्याचे सांगितले जाते. याशिवाय पहाटेच्या वेळी सर्व मंदिरांमध्ये पहाटेची पूजा होत असते. तसेच पहाटे या सृष्टीत कितीतरी अलौकिक गोष्टी या घडत असतात. अनेक सकारात्मक ऊर्जा लहरी वातावरणात असतात. हा एक दैवी संकेत मानला जातो. त्यामुळे शास्त्रानुसार पहाटे तीन ते पाच ही अमृतवेळ मानली जाते. यावेळी सर्वांना जाग येते असेही नाही, काही विशिष्ट लोकांनाच जाग येते. त्यामागे विज्ञानासोबतच आपलं हिंदू धर्मशास्त्र शास्त्र सुद्धा महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार असे सांगितले जाते की यावेळी उठल्याने सर्व सकारात्मक लहरी तुमच्या शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे तुम्ही सदैव प्रसन्न राहता. तसेच आपल्या शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन जातात, आळस निघून जातो. त्यामुळे आपली सर्व कामे यशस्वीपणे पार पडतात. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला थोडाही थकवा जाणवत नाही, त्यामुळे आपण शक्यतो आजारी पडत नाही. जर पहाटे तीन ते पाच या दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही भाग्यवान व्यक्ती असल्याचे मानले जाते, कारण फक्त काहीच लोकांना यावेळी जाग येते व त्यांना हा या दैवी लहरी, सकारात्मक लहरी स्वतः येऊन आनंदी बनवतात. सुखी समाधानी राहण्यासाठी पहाटे उठून सर्व काही वेळेवर करण्याचा उल्लेख आपल्या पोथी पुराणात केला आहे. तसेच याउलट सूर्योदयानंतर उठणाऱ्या व्यक्तींची प्रगती खुंटते, तसेच त्यांना कोणत्याही गोष्टीत यश प्राप्त होत नाही. त्या व्यक्तींच्या शरीरात कायम आळस असतो, त्यामुळे यांची प्र त्याची प्रत्येक कामाला दिरंगाई होतेच. ऑक्सिजन आणि शुद्ध हवा यामुळे मिळते. पहाटेच्या वेळी हवा सर्वात शुद्ध असते, ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे फुफ्फुसांसाठी आणि मेंदूसाठी फायदेशीर असते. स्नायू आणि मेंदू अधिक सक्रिय त्यावेळेस होतात. यावेळेस व्यायाम केल्यास शरीर अधिक सदृढ होते, मेंदूची कार्यक्षमता वाढते. योगासन, प्राणायाम केल्यास रक्ताभिसरण चांगलं राहतं. पचनसंस्था आणि चयापचय पचय सुधारते. लवकर उठल्यामुळे शरीरातील डिटॉक्स प्रक्रिया उत्तम होते. वजन कमी करायचे असेल तर ही वेळ अत्यंत उत्तम आहे. याचे मानसिक फायदे पाहूया. शांत आणि ताजेतवाने मन. पहाटे वातावरण अत्यंत शांत आणि निर्विवाद असते, यामुळे त्यामुळे मनाला अधिक स्थिरता मिळते. ध्यानधारणा आणि आत्मपरीक्षणासाठी सर्वोत्तम वेळ आहे.
निर्णयक्षमता वाढते. या वेळेस मेंदू शांत आणि ताजेतवाना असतो, त्यामुळे विचार करण्याची आणि अचूक निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तणाव कमी होतो. पहाटे उठल्यामुळे दिवसभराचा ताण कमी होतो, मानसिक आरोग्य सुधारते आणि चिंता, डिप्रेशनपासून मुक्तता मिळण्यास मदत होते. सृजनशीलता म्हणजेच क्रिएटिव्हिटी वाढते. संशोधनानुसार पहाटेच्या वेळी मेंदू सर्वात जास्त क्रिएटिव्ह असतो. कलाकार, लेखक, संशोधक यांसाठी ही वेळ अत्यंत महत्त्वाची असते. सकारात्मक दृष्टिकोन पाहूया कसा वाढतो. सकाळी लवकर उठल्याने दिवसाचा दिवसाची सुरुवात सकारात्मक होते, मनोबल वाढते आणि आत्मविश्वास दुप्पट होतो. तर सकाळी तीन ते पाच या दरम्यान उठणे हे शरीरासाठी आणि मानसासाठी खूप फायदेशीर आहे. शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी, मानसिक धैर्य टिकवण्यासाठी आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी हा ही सवय लावण्यासारख्या सारखा गुण आहे. जर तुम्हाला ही सवय लावायची असेल तर तुम्ही लवकर झोपण्याची सवय लावावी आणि झोपेचे वेळापत्रक नियमित ठेवावे. ही संपूर्ण माहिती तुम्ही ऐकल्याबद्दल तुम्हाला ऐकल्यानंतर तुम्हाला तर कळेलच असेल की तीन ते पाच या दरम्यान उठल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणकोणते आणि किती बदल होतात. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.